भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठवीता घडे पुण्यराशी, नमस्कार माझा तया ज्ञानदेवाशी.
लावायचं पोटाला लावायचं.
जया सर्व जयाचेनि स्वभावे हे होत जात अघवे, तरी सांग काय शोचावे एथ तुवा. एरवी तरी पार्था तुझ का नेणो न मने चित्ता, परिकिडाळ हे शोचिता बहुती परी. या चैतन्याच्या स्वभावाने हे सर्व उत्पन्न होऊन नाश पावते, तर मग तू यातील कशाविषयी दुःख करावेस ते सांग बरे. पार्था, तुझ्या मनाला हे का पटत नाही ते मला समजत नाही, परंतु एकंदरीत असे दुःख करणे अनेक प्रकारे अनुचित आहे. स्वधर्ममपि चावेक्ष न विकम्पितुर्हसि धर्म्याद्धि युद्धात श्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते. च शिवाय स्वधर्म आपल्या धर्माला आवेक्षम अपि पाहूनही स्वधर्माकडे दृष्टी देऊनही विकम्पितुम असा न डगमगण्यास न अर्हसी तू योग्य नाहीस. स्वधर्मापासून च्युत होणे तुला उचित नाही. ही कारण क्षत्रियस्य क्षत्रियाला धर्म्यात धर्माला सोडून नसलेल्या धर्मरूप युद्धात युद्धाहून अन्यत दुसरे काही नाही. श्रेयः श्रेयस्कर न विद्यते नाही. तू अजूनिका विचारीसी काय हे चिंतितू आहासी, स्वधर्मू तो विसरलासी तरावे जेणे. अरे अजूनही तू का विचार करीत नाहीस? हे तू काय घेऊन बसला आहेस? ज्या स्वधर्माने मनुष्य तरतो त्याला तू अगदी विसरलास.
या कौरवा भलते जाहले अथवा तुझची काही पातले की युगची हे बुडाले हे जर्री एथ, तरी स्वधर्म एकू आहे तो सर्वथा त्याज्य नव्हे. मग तरी येईल काय पाहे कृपाळूपणे. अर्जुना, तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत तरी ते अनुचित संग्राम समयी. आगा गोक्षर जरी जाहले तरी पथ्याशी नाही म्हणितले, हे सेनी विष होय सुदले नवज्वरी देता, तैसे आणि आन करता नाशु होईल हिता, म्हणून तू आता सावध होई. अरे असे समज की ह्या ठिकाणी कौरवाचे भलतेच काही झाले किंवा तुझे काही कमी जास्त झाले अथवा सगळे जग नाहीसे झाले, तरी स्वधर्म म्हणून जो एक आहे तो सर्वथा त्याज्य नाही. त्याचा त्याग केल्यावर तुझ्या या कृपाळूपणाने तू तरला जाशील काय? अर्जुना, तुझे मनात जरी दया उत्पन्न झाली आहे तरी ती ह्या युद्धप्रसंगी अयोग्य आहे. अरे असे पहा की गाईचे दूध उत्तम असले तरी ते नवज्वराच्या मनुष्याला दिले तर ते विषवतच होते. त्याचप्रमाणे भलत्याने भलतेच म्हणले म्हणजे ब्राह्मणाने क्षत्रियाधिकाच्या कर्माचे किंवा क्षत्रियाधिकांनी ब्राह्मणाधिकाच्या कर्माचे आचरण केले तर त्याच्या हिताचा नाश होतो. म्हणून तू आता सावध हो हो. वायाची व्याकुळ काई आपुला निजधर्मुपाही, जो आचरिता बाधू नाही कवणे काळी. जैसे मार्गेची चालता अपाओ न पवे सर्वथा, का दीपाधारे वर्तता नाडळीजे. तया परिपार्था स्वधर्मे रहाटता सकळ कामपूर्णता सहजे होय. म्हणून या लागी पाही तुम्हा क्षत्रिय आणिक काही संग्रामा वाचुनी नाही उचित जाणे. निष्कपटा हो आवे उसिणा घाई झुंजावे, हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी. उगाच दुःखी होऊ नको आणि याचे आचरण केले असता कोणताही काळी दोष लागत नाही, घडत नाही. त्या आपल्या क्षत्रिय धर्माकडे लक्ष दे. ज्याप्रमाणे सन्मार्गाने चालले म्हणजे कधी हानी होत नाही किंवा दिव्याच्या उजेडात चालले असता अडखळत नाही, त्याप्रमाणे अर्जुना जो स्वभाव धर्माने वागतो त्याच्या सर्व इच्छा सहज पूर्ण होतात. यासाठी तू असे समज की तुम्हा क्षत्रियांना संग्रामा वाचून दुसरे योग्य काही नाही. मनात कपट न धरता समोरासमोर उभे राहून एकमेकावर प्रहार करून युद्ध करावे हे प्रत्यक्ष तुला माहीत आहेच. आम्ही काय सांगावे?
यदृच्छाचोपन्नं स्वर्गद्वारमं पावृतं सुखिनः क्षत्रियाः पार्थ लभन्ते युद्धमीदृशम्. अनवयार्थ च हे पार्थ आणि हे अर्जुना, यदृच्छ या न मागता उपपन्न प्राप्त झालेले, अपावृतम उघडलेले, स्वर्गद्वारम स्वर्गाचे द्वार, ईदृशम अशा प्रकारचे, युद्धम युद्ध, सुखिनः क्षत्रिय लभन्ते मोठ्या भाग्यशाली क्षत्रियांना प्राप्त होते. अर्जुना, झुंज देखे आताचे हे हो का जे दैव तुमचे, की निदान सकळ धर्माचे प्रगटले असे. हा संग्राम काय म्हणिपे की स्वर्गुची येणे रूपे मूर्त का प्रतापे उदो केला. मोठ्या भाग्यशाली क्षत्रियांना प्राप्त होते. अर्जुना, हे युद्ध म्हणजे तुमच्या पूर्वजांचे भाग्य समजा अथवा सर्व धर्माचा ठेवाच प्रकट झाला आहे असे म्हणा. अरे, याला युद्ध काय म्हणावे? हा तर तुझ्या प्रतापाने मूर्तिमंत स्वर्गच तुम्हापुढे युद्धरूपाने उभा राहिला आहे. नातरी गुणाचे नी पतिकरे आरतीचे नी पडभरे हे कीर्तीची स्वयंवरे आली तुझ. किंवा तुझ्या गुणाचा लौकिक ऐकून तुझ्यावर अतिशय आसक्त झाल्यामुळे ही कीर्तिरूप स्त्रीच तुला वरण्यास आली आहे. क्षत्रिये बहुत पुण्य कीजिये तै झुंज ऐसे लाहिजे जैसे मार्गे जाता आढळीजे चिंतामणी. ना तरी जांभया प्रमुख तेथ अवचटे पडे पियुख तैसा संग्रामू हा देख पातला जैसे. अरे, क्षत्रियाने पुष्कळ पुण्य करावे तेव्हा त्याला हा असला युद्धप्रसंग प्राप्त होतो. ज्याप्रमाणे एखाद्याला रस्त्याने जाताना इच्छित फल देणारा चिंतामणी अकस्मात सापडावा किंवा जांभईसाठी तोंड पसरले असता त्यात अकस्मात अमृत पडावे, त्याप्रमाणे हा युद्धप्रसंग तुम्हाला प्राप्त झाला आहे असे तू समज. अथ चेत्त्वमिमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हत्वा पापमवाप्यसि. अनवयार्थ अथ आता त्वं तू इमं धर्म्यं संग्रामं या धर्मरूप विहित संग्रामास न करिष्यसी चेत न जर न करशील, हे शास्त्रविहित युद्ध न करशील, ततः स्वधर्मच कीर्तिम स्वधर्म व कीर्ती या दोघांनाही हित्वा सोडून या दोघांनाही मुकून पापम पापाला अवाप्यसी जोडशील, तुला पाप लागेल. आता हा ऐसा अव्हेरिये मग नाथिले शोचू बैसिजे तरी आपण आहणा होईजे आपण पया. पूर्वयांचे जोडिले आपणची होय धाडिले जरी आजी शस्त्र सांडिले रणी इये. असती कीर्ती जाईल जगची अभिशापू देईल आणि गिमसित पावतील महादोष. जैसे भातारेहीन वनिता उपहती पावे सर्वथा तैशी दशा जीविता सर्व स्वधर्मे विण. ना तरी रणी शवसांडिजे ते चौमेरी गिधी विदारीजे तैसे स्वधर्महीना अभिभवजे भविजे महादोषी. आता असे हे युद्ध सोडून भलत्या गोष्टीचे दुःख करत बसलास तर आपले आपणच नुकसान करून घेतल्यासारखे होईल. या रणांगणात जर तू शस्त्र टाकून the less तर पूर्वजांनी संपादित केलेली कीर्ती घालवशील असे होईल. इतकेच नव्हे तर तुझ्या कीर्तीचाही नाश होईल व सर्व जग तुझी निंदा करील आणि अनेक मोठाले दोष तुला शोधत येतील. ज्याप्रमाणे विधवा स्त्री पदोपदी अपमान पावते त्याप्रमाणेच स्वधर्महीन माणसाची दशा होते. किंवा युद्धभूमीवर पडलेल्या प्रेताला ज्याप्रमाणे गिधाडे फाडतात त्याप्रमाणे सर्वधर्महीन मनुष्याला महादोष व्यापून टाकतात. अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययाम संभावितस्य चाकीर्ती मरणादि तिरिच्यते. अन्वयार्थ भूतानी सर्व लोक हे तुझी अव्ययाम अपकीर्तिं च अपि अक्षय अपकीर्ती कथयिष्यन्ति सांगतील च आणि संभावितस्य एखाद्या संभावित मान्य पुरुषाची अकीर्ती ही अपकीर्ती मरणात मरणाहून अतिरिच्यते अधिक आहे. म्हणून स्वधर्मोहा सांडशील तरी पापा वरपडा होशील आणि अपेशते नवचेल कल्पांतवरी. जाणतेनी तवचे जियावे जव अपकीर्ती अंगा नपवे आणि सांगपा केवी निगावे एथोनिया. तू मरमत्सर सदयता जेथुनी निगसी कीर माघवता परिते गती समस्ता न म्हणेल जया. हे चोहू कडुनी वेढतील बाणवरी घेतील तेथ पार्था सुटिजेल कृपाळूपणे. हे सेनीही प्राणसंकटे जरी विपाये पा निघटे घटे, जरी विपाये पा निघणे घटे, तरी ते जियालेही ओखटे मरणाहुनी. एवढ्या करता तू प्राप्त झालेल्या क्षत्रिय धर्माचा त्याग करशील तर तुला पाप लागेल आणि कल्पांतपर्यंतही या अपयशाचा डाग धुतला जाणार नाही. जोपर्यंत अपकीर्ती झाली नाही तोपर्यंत ज्ञात्याने जगावे. असे असता तू सांग की आता या युद्धातून परत कसे जावे? या युद्धातून दयाळू अंतःकरणाने व मत्सररहित परत फिरलास तरी या सर्वांना ती गोष्ट काही खरी वाटणार नाही. हे कौरव तुला चोहोकडून घेरतील व तुझ्यावर बाणाचा मारा करतील. पार्था, मग त्या प्रसंगी ह्या तुझ्या दयाळूपणाने तुझी सुटका होणार नाही. इतकेही करून जर कदाचित मोठ्या कष्टाने येथून तुझी सुटका झालीच तरी ते वाचणे मरणापेक्षाही वाईट असेल. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथं. हरि ओम तत्सत कृष्णार्पणमस्तु. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.